जय जय जी गणनाथा, तू विद्या वैभवे समर्था, अध्यात्म विद्येच्या परमार्था मज बोलवावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. जो सनातन वैदिक धर्म सर्व धर्म समभाव शिकवतो. जे जे देखिले भूत ते ते मानिजे भगवंत, हा ज्याचा उपदेश. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे हा ज्याचा सिद्धांत. आणि परावी येणारे रखुमाई समान ही ज्याची प्रवृत्ती, अशी सहस्रावधी वर्षांची प्राचीन आणि परिपूर्ण अशी ज्याची संस्कृती, त्या संस्कृतीला मानणारे, याच याच महाराष्ट्र भूमीत जन्मलेले वाढलेले, या महाराष्ट्राचे दुःख ओळखणारे, जाणणारे, अनुभवणारे, ती दुःख दूर करणे हेच जीवनाचे अंतिम ध्येय ठरवणारे, एका इस्लामी सत्तेच्याच एका सरदाराचा एक बंडखोर पुत्र या हिरव्या सत्ता हिंदुस्थानातून हद्दपार करण्याचे महान स्वप्न उराशी बाळगणारे, त्याच महान राजाचा विचार डोळ्यासमोर ठेवून श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, असे महावाक्य कानावर पडतात. आणि मग पंढरीत ज्याप्रमाणे मृदंगाचा आवाज घुमावा त्याप्रमाणे या हृदयामध्ये शब्द घुमतात. आणि या मातृभूमीच्या उदरातून ज्याप्रमाणे लावारस बाहेर पडावा त्याप्रमाणे ते ओठातून बाहेर पडतात की शिवराया, हे शिवराया, तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत उजळून टाकू पुसू पानिपत. अशा या महाराष्ट्रात जन्मलेले छत्रपती शिवराय त्यांच्याविषयी आणि या महाराष्ट्राविषयी सेनापती बापटांनी एक कविता लिहिली आहे. ती कविता म्हणजे महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाढा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार भूभारताचा. हा मराठा म्हणजे नेमका कोण आहे? हा मराठा म्हणजे छत्रपती शिवप्रभूंच्या संकल्पाला बांधील असलेला, छत्रपती शिवप्रभूंचं सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत आणि अहद तंजावरपासून तहद पेशावरपर्यंत हे अखंड साम्राज्य निर्माण करायचं आणि त्या साम्राज्यावरती स्वराज्याचं भगवं निशाण डौलाने फडकावत ठेवायचं, हे स्वप्न सिद्धीस नेण्याची क्षमता असलेला, आपल्याच पितृदेवतांची निष्ठा सांगणारा, पक्षाशी निष्ठा नकोय, वाणांशी निष्ठा नकोय, मलमूत्राशी निष्ठा नकोय, आत्म्याशी निष्ठा असायला हवी. तुम्ही धर्मनिष्ठ व्हा, तुम्ही आत्मनिष्ठ व्हा, हे सारे राजकीय पक्ष तुमचे तळवे चाटत तुमच्या मागे फिरतील. देशद्रोही वृत्तीची काही घाणेरडी लोक इथे आहेत, मुद्दाम होऊन या देशाची विटंबना करायची म्हणून गोवंश खाणारी काही मंडळी इथे आहेत, परंतु गोवंश खाणारी काही मंडळी इथे आहेत. या देशाचं जनगणमन म्हणणार नाही, या देशाचं राष्ट्रगीत म्हणणार नाही, या देशाचं वंदे मातरम म्हणणार नाही म्हणून राष्ट्रगीताला खाली बसणारी काही हरामखोर इथे आहेत. पण ते हरामखोर हरामखोरीची इमानदार आहेत, परंतु तुम्ही सभ्य परंतु तुम्ही सभ्य आहात, पण सभ्यतेचा आत्मभान नसलेला मनुष्य असंच म्हणावं लागणार आहे. कारण सभ्यतेचं आत्मभान जर तुम्हाला आलं तर या देशात तुमच्याशिवाय दुसरं कुणीही राज्य करू शकणार नाही आणि हेच सनातन शाश्वत सत्य आहे. महाराज, आपल्या या आजच्या तीनशे पंच्याण्णवाव्या जयंतीनिमित्त आम्ही काही प्रतिज्ञा करणार आहोत. महाराज, आम्ही हिंदू परधर्माचे वा परधर्मियांचे वैरी नाही, द्वेष्टे नाही. पंथभेद, उपासना भेद याचे सहजीवनाच्या आड येण्याचे काहीच कारण नाही असेच आम्ही मानतो. तरीही तरीही आम्ही केवळ हिंदू आहोत म्हणून जर कोणी आमच्या हिंदू देवभावांवर, आमच्या हिंदू धर्मग्रंथांवर जर कोणी शत्रुभावाने पाहत असेल तर महाराज आम्ही त्याची गय करणार नाही. महाराज, तुम्हीच आम्हाला सामर्थ्य द्या आणि हे हिंदवी स्वराज्य पुन्हा एकदा महदश्वर्यासह साकार करा अशी आपल्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.